मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा खाली बघून घेतलेला आहे आम्ही आता थोड्या.
सर्व इकडे गणपती नीट धर, बाकी सोडून दे पैसे. मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी एक वर्षी. राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला करू सुरुवात. आज माझा बाप्पा निरोप घेत आहे.
गाडीमध्ये टाकलं तर चालतं
आम्ही बाप्पा विसर्जन करून येणार आहोत.
नाही, ह्याला टाकली ना
सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला
झाडामध्ये.
झाडामध्ये, हा कुंडीला टाक.
मदत केली आणि तिने ते काय काय हळद कुंकू वगैरे दिलं बाप्पासाठी. आणि वरच्या मॅडमांनी पण काय उकडीचे मोदक दिले, काजूचे मोदक दिले आणि साक्षीने पण आमच्या चॉकलेटचे मोदक दिले आणि आणि काकांनी पण खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. तर आम्ही जाणार आहे त्या गणपती बाप्पा विसर्जन करा थोड्या वेळातच. तर आता जाऊया मग. ते पिशवीत माचीस वगैरे सगळे प्रसाद आहे.
ते
घंटी लागेल का?
घंटे वाजवायला हे करायला लागेल ना.
चालेल.
गणपती असं मुख्य नेणार नाही ना.
हा,
मुख्य कसं नाही यायचं घंटे.
हा, ते
श्री मावशीने पण खूप चांगल्या पद्धतीने पेढा बनवला गणपती बाप्पाच्या साठी.
सर्व काय.
हा हा केलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी
हे गण लवकर या.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
ठेव खाली दिलं
चला
तांदूळ सगळे सांडले.
जाऊ दे,
तांदूळ सांडले.
याच्यात ठेवू काय ताटात?
हा ठेव तिथे.
गणपती बाप्पा मंगल
अरे नीट हा, तिरका नाही ना बसला?
बसतो याच्यामध्ये.
ठीक आहे, तिरकाच ठेव तिथे.
नाहीतर यांचं मी ठेवू, यांचं मध्ये ठेवू, नाहीतर यांचं मध्ये ठेवू दुसरा ताट
हम्म
बघा गणपती बाप्पा खाली बघून घेतलेला आहे आम्ही आता थोड्या वेळ न्यायला आहोत, पाच दहा मिनिटं ना.
गणपती आम्ही हलवलाय थोडा. हा जरा घरात मागना मागना फिरू, मागना की.
असं मागणी घेऊ असं.
हा आणि मोर आणि
गणपती बाप्पा
मोरया.
घरातनं जरा फिर इकडे, घरातनं जोगोर राऊंड मारा असं फक्त. सगळ्याकडे तोंड दाखव गणपतीला उजवीकडनं.
बघा तुमच्याकडे कोणते
गणपती बाप्पा मंगल.
मोरया.
परत उलट नाही फिरू सर्व इकडे.
ए टप्पी ಗಿಟ್ಟಗ
सरळ
टोपी घाला, टोपी घाला, घाला घाला घाला, टोपी घाला.
ಮತ್ತೊಂದು ತಪ್ಪಿ ತಗೋ ಅನಿಲ್ ಒಂದು.
टोपी पडून जाईल.
अनिल भाऊ,
टोपी हवेन पडल.
ಏ ಅನಿಲ್ ಒಂದು ತಪ್ಪಿ ಕೊಡ.
अनिल भाऊ परत येता ना तुम्ही?
येणार आहे ना,
माझ्या खिशात आहे बघा,
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ.
राहू दे. टोपी आहे ना खिशात तुझ्या?
खिशात आहे माझ्या टोपी.
राहू दे, आहे.
ಹಾ ತೇರೆ ಹೋಗಿ ಗುರು ಅಂದೆ.
काय
ಹಾ ಪೂಜೆ ಕರ್ನ.
आप में आप आप है ना, उसके पास है.
का
आप आ रहा है ना, चल.
नाही का तिकडे पण दाखवायचं बाप्पा. मम्मी इथे उभे व्यवस्थित घाल.
नाही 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 नाही,
थांब
अरे आता गाडीवर पडल ती.
ಗಾಳಿ ಬೀಳ್ತದ ಟಪ್ಪಿಗೆ.
पडेल का?
हा चल.
राहू दे मग, राहू दे, पडेल पडेल पडेल.
अरे तू गणपती नीट धर, बाकी सोडून दे पैसे.
हा तिकडे नको का दाखवायला?
नको नको, तिकडे घालतो का ते त्यांचं आहे गणपती.
चाल ये.
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
तर आम्ही आता चाललेलो आहोत.
सतरा नंबर साडेपाचशे बघा.
तुला आता हा बघू बघू.
आणि मारा.
आणलेला आहे इथं. थोड्या वेळात आम्ही आरती करणार आणि इथं बुडवणार आहे. म्हणून एक बाप्पा आणलेला आहे. छानपैकी आरती करतात.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया
खोलू असा खोलू हा
अरे आज नाव फोड, हा नारळ फोड.
इकडे करू म्हणतात. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया लवकर या.
तीन वेळा कर.
या वर्षी
हे उलट बरं झालं इथे.
मित्रांनो हे जवळच्या जवळ बरं आहे. आम्ही ही माझी चौथीची शाळा आहे.
हा
महानगरपालिकेचा बोर्ड दाखव ना.
बघा इथं छान त्यांनी हे केलेलं आहे, इथं हाऊस केलेलं आहे. हे बघा इथं छान केलेलं आहे. गणपती बाप्पाचं किती छान पद्धतीने केलेलं आहे, सजवलेलं आहे. ते सेवेकरी पण आहेत, ते खूप चांगल्या म्हणजे सेवा करतायत. खूप धन्यवाद. बरं आहे, लांबच्या लांब जाण्यापेक्षा इथले इथे बरं नाही का, जवळच्या जवळ
मला लावला होता त्याच्यामध्ये हे टाकायचं नाही राजूजी काकडे मोरू दे
हा भाजीपाला. अरे बापरे.
असं करतात का? गावाकडे असेल
हा त्या ह्याचा तो काय काय नारळी नारळी मरू दे ती. असे संपत संपत जाते, संपत संपत जाते.
म्हणजे वाढू दे. हा
नाही, अरे हे तिथे ते आता हे केलं ना, तिथे हे ठेवून द्यायचं काढून.
देवाऱ्यात ठेवून देऊ. चालेल.
आता गणपती उचलला तिथे ठेवायची.
हा आणि देवारा कधी हल उद्या हलवायचं, आज नाही हलवायचं का?
नाही उद्या, आज नाही लागत उद्या, म्हणून ते हे ठेवायचे.
हे खूप चांगल्या पद्धतीने गणपती बाप्पा विसर्जन झालेलं आहे. आता पुढच्या वर्षी परत गणपती बाप्पा सांगितलं पुढच्या वर्षी लवकर या. तर सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मदत केली राजू काका आणि काका यांनी खूप खूप धन्यवाद. आम्ही आलेलो आहे घरी. आता वाळू दिले त्यांनी. तर आपण एक वाळू आहे ना देवाऱ्यात ठेवणार आहोत.
मित्रांनो, गणपती बाप्पा विसर्जन करून आम्ही आलो तर घर सगळं सामसूम वाटायला लागले. तू मोकळं मोकळं वाटत नाही का, घरात बसव का नको असं वाटायला लागले. म्हणजे वाईट म्हणजे नाही का, बाप्पा आपल्या घरी पाहुणा आला ना अचानक गेला पाच दहा दिवसांनी तर कसं वाटतं मग खडं. आता काय, आता ते नियम आहे तर आपल्याला पाळायला लागते.
पाहुणे आलो होता आणि पाहुणे गेलो.
तर मित्रांनो, आज मम्मीने मोदक केले ते गव्हाच्या पिठाचे. मम्मी दाखव मोदक कसे गेले.
चांगलं आहे रे, मग त्याला काय झालं?
बघा, छान बनवले आहेत. बघा किती बनवले तिने, अशा प्रकारे बनवलेले आहेत. तर आल्यापासून आम्ही बाप्पासाठी काहीच नव्हतं केलं, सगळं मॅडम लोकांनी दिलं नाही का. मागाशी बोललो होतो वरच्या सरांनी उकडीचे मोदक, काजूचे मोदक, आमच्या साक्षीने चॉकलेटचे मोदक दिले आणि तिने काय ते प्रसाद दिलता, ते पेढे दिले, ते काय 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 दिलं. तर आम्ही पहिल्याच वेळी आम्ही मोदक केले तर. आणि त्या दिवशी फक्त आम्ही शिरा बनवला होता आणि ते एक सोनपापडीचं मी सोनपापडीचं एक मी पाकिट आणलं होतं, तेवढं जवळपास आम्ही आमच्याकडून नैवेद्य दिला. तर सगळ्यांचे हातभार लागले नैवेद्यामध्ये बाप्पाच्या, सगळ्यांनी सेवा दिलेली आहे गणपती बाप्पाला, खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना गणपती बाप्पा चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद देवो. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.